अखंड हिंदुस्थानचे कुलदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची 394 वी जयंती छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीतर्फे दरवर्षीप्रमाणे नवापूर येथे साजरी करण्यात आली. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती नवापूर सरदार चौक येथे सकाळी 9:30 वाजता साजरी करण्यात आली. दरवर्षाप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समितीतर्फे जयंती उत्सव समारंभ अत्यंत उत्साहात साजरा केला जातो. यावर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची 394वी जयंती असून नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर वारे यांच्या हस्ते महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. उत्सव समितीने शहरातील राजकीय, पत्रकारिता, सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांना आमंत्रण दिले होते. त्या अनुषंगाने नवापूर शहरातील प्रतिष्ठित व ज्येष्ठ नागरिक श्री प्रकाश काका पाटील यांनी तसेच उपस्थित मान्यवरांनी छत्रपती शिवाजी महाराजांची सामुदायिक आरती करीत महाराजांना मानाचा मुजरा करून अभिवादन केले. उत्सव समितीतर्फे आयोजित कार्यक्रमाप्रसंगी अंबादास आतारकर, नरेंद्र नगराळे, शंकर दर्जी, हसमुख पाटील, विजय सैन, अजय पाटील, किरण टिबे, अजय गावित, भालचंद्र गावित, जितू आहिरे, मनोज बोरसे, बापू वाघ, हेमंत पाटील, रवींद्र साळुंके, RY Patil, Vishal Sangle, Rajudada Gavit, Ramu Gavit, Darshan Patil, Anil Warule, Kamlesh Patil आदी मान्यवर उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज उत्सव समिती साजरी करण्यासाठी आयोजन कार्यक्रमाचे प्रमुख कार्यकर्ते तथा शिवभक्त संजय भाऊ आतारकर, पंकज गोसावी, भाविन आतारकर, राहुल गिरासे, धर्मेश आतारकर, विजय कुराडे, दिनेश बेलदार, अशोक जाधव, सागर आतारकर, विजय वैंदू, तेजस भांडेकर, विशाल जाधव, किसन कुराडे आदी शिवभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार रामदास भांडेकर सर यांनी केले. यावेळी वकील सेगेकर सर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित मनोगत व्यक्त केले.
बालीचा वध केल्यानंतर जेव्हा बाली धारातीर्थी पडला तेव्हा बालीने श्रीरामांना प्रश्न केला की हे प्रभू, सुग्रीवपेक्षा मी तुमची जास्त भक्ती केलेली आहे, मी त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त मानलेला आहे, मी तुमची निश्चित भक्ती केली आहे प्रभू, परंतु तुम्ही सुग्रीव करता मला आज या मृत्यूच्या ठिकाणी का पोचवलं? तर त्यावर श्रीराम म्हणतात, तो एक श्रीराम त्यांना दोह्यामध्ये समजवतात की ते म्हणतात की अनुज वधू बहीण सुत नारी सुनसट कन्या समय सारी, म्हणजे अनुजची पत्नी ही बहिणी समान आहे आणि पुत्राची पत्नी ही मुलीप्रमाणे, आणि तू भावाच्या पत्नीचा अनादर केलास म्हणून तुला या ठिकाणी आम्ही पोहोचवले. आणि सेम ते सिच्युएशन कर्नाटकच्या आज बेळगाव आपण म्हणतो तिथल्या एका नारी म्हणजे मालम्मा देवीचा अपमान केल्याबद्दल गायकवाडांचा चौरंगा केला, हे तुम्ही इतिहासामध्ये वाचलं असेल. म्हणजे हे एक साम्य शिवाजी महाराजांमध्ये आणि श्रीराम प्रभूंमध्ये. तुम्हाला मी अजून एक उल्लेख सांगतो. राज्याभिषेक करण्यास नकार दिला होता. हे सगळ्या जनतेला माहिती आहे की शिवाजी महाराजांची इच्छा नव्हती राज्याभिषेक करण्याची. कारण त्याचं कारण असं होतं की शास्त्र असं म्हणतं, ना अभिषेको न संस्कारो सिंहस्म कृते वने. जंगलामध्ये ना संस्कार होतात, म्हणजे ना राज्याभिषेक होतो, 16 संस्कार होतात. ना अभिषेको न संस्कारो सिंहस्म कृते वने स्वयं सत्व मृगेंद्रितः. म्हणजे सिंह स्वतःच्या साहसिक कृत्याने आणि कर्माने राजाच्या पदवीला धारण करतो. त्याप्रमाणे शिवाजी महाराजांनी त्या शिवाजी महाराजांचे राज्याभिषेक होण्या अगोदरच लोक त्यांना राजे म्हणत होते. म्हणजे ही त्यांची खऱ्या अर्थाने त्यांनी कमवलेली आणि त्यांनी कमवलेली अनंत कीर्ती होती, जी अनंत कीर्ती की ज्याची
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.